समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांती सूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत.
मोहरम आणि आषाढी एकादशीच्या पार्श्वभूमीवर कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी पलूस तालुक्यातील भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने गावात रूट मार्च काढण्यात आला. या रूट मार्चचे नेतृत्व भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी केले. या रूट मार्चमध्ये भिलवडी पोलीस ठाण्याचे अधिकारी, कर्मचारी तसेच होमगार्ड व ग्राम सुरक्षा दलाचे सदस्य सहभागी झाले होते. गावातील मुख्य रस्त्यावरून आणि गर्दीच्या परिसरातून रूट मार्च करत नागरिकांमध्ये सुरक्षिततेबाबत जनजागृती करण्यात आली. सहाय्यक पोलीस निरीक्षक भगवान पालवे यांनी सांगितले की मोहरम व आषाढी एकादशी सारखे सण उत्सव शांततेत साजरे व्हावेत यासाठी पोलीस यंत्रणा सतर्क असून नागरिकांनी कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवता पोलीस प्रशासनास सहकार्य करावे. रूट मार्चमुळे गावात शांतता व सुरक्षेचा संदेश पोहोचवण्यास मदत झाली असून नागरिकांनीही पोलिसांच्या या उपक्रमाचे स्वागत केले. भविष्यात अशा प्रकारच्या रूट मार्चद्वारे पोलीस आणि नागरिक यांच्यातील समन्वय अधिक बळकट होईल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.
उद्या मोहरम आणि आषाढी एकादशी आहे. त्यानिमित्तानं भिलवडी पोलीस स्टेशनकडून आज रोजी रूट मार्च आम्ही घेण्यात घेत आहोत. भिलवडी पोलीस स्टेशन हद्दीतील भिलवडी गावामध्ये मेन चौकातून मेन रोड त्याच्याप्रमाणे जी बाजारपेठ आहे आणि जिथं मशीद आणि मिश्र लोकवस्ती आहे अशा ठिकाणी आम्ही रूट मार्च घेत आहोत. उद्या योग्य तो आम्ही बंदोबस्त लावून आषाढी एकादशी आणि मोहरम हे दोन्हीही जे सण आहेत ते अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये पार पाडावेत असं लोकांना आवाहन आहे. आम्ही योग्य तो बंदोबस्त लावतच आहोत, पण तुम्ही देखील कुठेही काही गैरप्रकार होणार नाही याची दक्षता घेऊन अतिशय खेळीमेळीच्या आणि एकोप्याच्या वातावरणामध्ये हा सण उत्सव साजरा करायचा आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.